कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी तालुक्यातील वाटद खंडाळा खून प्रकरणामुळे चर्चेत असलेला सायली देशी बार अखेर सील करण्यात आलेला आहे. जयगड तिहेरी हत्याकांडाने जिल्हा हादरवला होता. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते संध्या कोसुमकर यांनी सोशल मीडियावरती व्हिडिओ पोस्ट करून खुनात वापरल्या गेलेल्या सायली बारवरती कारवाई का होत नाही असा सवाल उपस्थित केला होता. यानंतर पोलिसांकडून उत्पादन शुल्क विभागाला अहवाल पाठवण्यात आला. तातडीने कारवाई करत विभागाने बार सील केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी यांनी दिली. संध्या कोसुमकर यांनी या कारवाईचे स्वागत करत जिल्हा पोलीस अधीक्षकांचे विशेष आभार मानले आहेत. जयगड प्रकरणाचा तपास सुरू असून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन सजग असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे.
राकेश जंगम या मुलाचा बेपत्ता असल्याची तक्रार जी माझ्याकडे आली होती त्या संदर्भात तमाम रत्नागिरीवासियांनी मला जी साथ दिली त्याबद्दल मी पहिले त्यांचे आभार मानते. आज हा व्हिडिओ तयार करण्याचं कारण असं आहे की ज्या सा- कारणासाठी व्हिडिओ बनवणार होते मे महिन्यात ते तर कारण साध्य झालं नाही. आता आपल्याला कळलेलं आहे की राकेश जंगमचा मर्डर झालेला आहे आणि तो मर्डर चुकून का होईना पण भक्ती मयेकरच्या मर्डरमुळे ओपन झाला आणि आज कुठेतरी राकेशच्या आईला न्याय मिळायची वेळ आलेली आहे. न्याय म्हणता येणार नाही कारण की त्या आईचा तर मुलगा कायमचा तिच्यापासून आता दुरावला गेलाय असं तो मर्डर करणारा दारूवाला दुर्वास पाटील सांगतोय. मी पोलीस अधीक्षकांचे आभार मानतीये. बगाटे साहेब, खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय. तुम्ही ज्या वेळेस रत्नागिरीत नवीन आलात त्यावेळेला पेपरमधून आणि पत्रकारांच्या माध्यमातून तुमची पूर्ण माहिती मिळाली होती की तुम्ही मध्यमवर्गीयातून एवढ्या वरपर्यंत पोचलेले आहात आणि तुमच्या कामाची पोचपावती आम्हाला त्यावेळेपासून मिळत होती. मी प्राणीमित्र असल्यामुळे आणि गोरक्षकाचे काम करत असल्यामुळे मला त्यातून तुमच्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि मी नुसतं ऐकलं होतं आणि त्यानंतर काही घटना घडल्या त्याला तुम्ही योग्य ती दिशा आणि न्याय दिला होता. म्हणून सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतीये की काल ज्या बारबद्दल जयगड परिसरामध्ये वातावरण तप्त झालं होतं, ज्या बारमध्ये तीन तीन खून झाले होते आणि त्या बारमध्येच उभा राहून जो त्या मर्डरमध्ये सामील आहे तोच तिथे पोलीस कस्टडी स्वतःच्या मुलाला असताना सुद्धा दारू विक्री करतोय, ह्याचा खूप मानसिक त्रास होत होता की अजूनही त्याच्यावर कारवाई होणार की नाही, योग्य दिशा मिळणार की नाही ह्याचा संभ्रम तयार झाला होता. पण साहेब, तुम्ही योग्य दिशा दिलेली आहे, तुम्ही करणार याबद्दल खात्री आहे.